नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत kothimbir vadi. ही वडी जी आहे ती आपण न वाफवता थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. वरून कुरकुरीत त्याचप्रमाणे आतून एकदम सॉफ्ट अशी ही वडी बनते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईकसुद्धा नक्की करा. त्याचप्रमाणे तुमच्या छान छान कमेंटसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला तर मग मस्त अशी कुरकुरीत kothimbir vadi बनवायला पण सुरुवात करूया. तर इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर चांगली अशी धुवून आपल्याला त्याच्यातलं पाणी व्यवस्थित निथळत ठेवायचं आहे. पाणी चांगलं निथळलं कोथिंबीरमधलं की बारीक अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. शक्य होईल बारीक तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे चिरून सगळी झालेली आहे कोथिंबीर. आता ही कोथिंबीर आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायची आहे किती आहे ती. एकदम जास्त असं दाबून दाबून नाही भरायचं, हलक्या हाताने दाबून आपल्याला ही कोथिंबीर भरून घ्यायची आहे. तर इथं 3 वाटी एवढी कोथिंबीर झालेली आहे. आता कोथिंबीरच्या निम्म आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. 3 वाटी कोथिंबीरीला आपल्याला 1.5 वाटी एवढं बेसन पीठ लागणार आहे. तर 1.5 वाटी बेसन पीठ इथं मी चांगलं चाळून घेतलेलं आहे पीठ. आता या 1.5 वाटी बेसनाला आपल्याला 1.5 वाटी पाणी लागणार आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ जे आहे ते पातळ करून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या ज्या आहेत ते व्यवस्थित अशा मोडून मोडून घ्यायच्या आहेत. आता आपलं पीठ सुद्धा मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. आता या पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपण ठेचा करून घेऊया. तर ठेच्यासाठी इथं मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि याचं या पद्धतीने ठेचा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कढई गरम करत ठेवायची. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडलं तेलामध्ये की त्याच्यामध्ये आपण बारीक केलेला ठेचा घालून घ्यायचा आहे. हा ठेचासुद्धा तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. आता ठेचासुद्धा थोडासा परतून झाला तेलामध्ये की त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तीळ घालून घ्यायचा आहे. हे तीळसुद्धा थोडेसे परतून घ्यायचे आहे ठेच्यासोबत. इथं लक्षात घ्या, गॅसचा फ्लेम एकदम लो करूनच आपल्याला हे मिश्रण सगळं घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, हळद मिक्स करून घ्यायची आहे. आता हा सगळा मसाला आपला बनवून रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली सगळी कोथिंबीर घालून घेऊया.
आता ही कोथिंबीर ठेच्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता कोथिंबीर सगळी मिक्स करून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. अगदी जास्त घालू नका मीठ, कारण आपण बेसन पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं. त्याच्यानंतर 1 चमचा धना पावडर घालून घ्यायची, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले कोथिंबीरमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मसाले सगळे मिक्स करून झाले की थोड्या वेळाने याच्यामध्ये आपण जे बेसन पीठ मिक्स करून ठेवलेलं आहोत ते सगळं पीठ घालून घ्यायचं आहे. इथं गॅसचा फ्लेम मीडियम करूनच पीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हे पीठ जे आहे ते शिजेपर्यंत आपल्याला चालवत असं राहायचं आहे, जेणेकरून खाली पीठ जे आहे ते लागणार नाही कढईला. पूर्ण हे मिश्रण जे आहे त्याचा असा गोळा बनला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. बघू शकता हलकासा कलर चेंज झाला की याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घालून घेते आहे. इथे लगेच झटकेपट हे पीठ जे आहे ते सुकून येतं. बघू शकता एकंदरीत मला 5 ते 7 मिनिटं लागली असतील. इथे मीठसुद्धा चेक करायचं की कमी जास्त झालं तर घालून घ्यायचं आहे. आता बघू शकता फायनली इथे आपला गोळा हा बनून रेडी झालेला आहे. या पद्धतीने त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. याच्या अगोदरच लक्षात घ्या, प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हा गोळा जो आहे तो प्लेटीमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारात त्याला थापून घ्यायचं आहे. तर इथं मी चौकोनी आकारात हा गोळा जो आहे तो थापून घेते आहे. आता पीठ आपलं सगळं थापून झालं की त्याच्यावर थोडेसे तीळ जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ लावल्यामुळे काय होतं की दिसायला खूप छान दिसते वडी. थोडीशी अशी थापून घ्यायची, जेणेकरून तेलामध्ये आपण जेव्हा वडी सोडणार ना तेव्हा ती तेलामध्ये निघू नये, यासाठी थोडीशी थापून घ्यायची आहे. आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारात त्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी या पद्धतीने उभे असे कट लावून घेते.
आता उभे कट करून झाले की आडवे ज्या पद्धतीने ज्या साईजचे आपल्याला पाहिजे आहेत त्या साईजला आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिश्रण थोडं थंड व्हायला द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच ह्या वड्या ज्या आहेत त्या उचलून घ्यायच्या आहेत. लगेचच गरम गरम असताना वड्या निघणार नाहीत, चिकटू शकतात. बघू शकता आपोआपच ह्या वड्या निघतायत. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या ज्या आहेत त्या काढून घेऊया. बघू शकता सगळ्या वड्या रेडी झालेल्या आहेत. आता यांना आपण फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक करून सगळ्या वड्या ज्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. तर इथे लक्षात घ्या की जेव्हा आपण वड्या तेलामध्ये सोडणार तेव्हा तेल हे गरम असलं पाहिजे आणि गॅसचा फ्लेम 1 मिनिटासाठी आपल्याला हाय करूनच ह्या वड्या ज्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. आता एका साईडने थोडंसं असं भाजलं की परतून घ्यायच्या आणि गॅसचा फ्लेम आपल्याला एकदम मीडियम करून कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला ह्या वड्या एकदम भाजून घ्यायच्या आहेत. लगेच असं तुम्ही घातल्या घातल्या चमचा लावायला गेला तर विरघळू शकतात वड्या, त्याच्यासाठी गडबड करायची नाहीत. आणि बघू शकता कलर चेंज होईस्तोवर आपल्याला ह्या वड्या ज्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे कुरकुरीत अशा ह्या वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता याचा आवाजसुद्धा बघू शकता तुम्ही. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या ज्या आहेत ते मी फ्राय करून घेते आहे. इथे लक्षात घ्या, सेकंड बॅच जेव्हा आपण सोडणार आहोत तेव्हा गॅसचा फ्लेम थोडासा हाय करूनच तेल गरम करायला द्यायचं आणि त्याच्यानंतर वड्या ज्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. सेम तीच प्रोसेस करायची. 1 मिनिटासाठी गॅसचा फ्लेम हाय करून नंतर मीडियम फ्लेमवर कुरकुरीत होईस्तोवर सगळ्या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता फायनली सगळ्या वड्या ज्या आहेत त्या आपल्या फ्राय करून झालेल्या आहेत. तुम्ही याला शालो फ्रायसुद्धा करू शकता. मस्तपैकी कुरकुरीत, वरून कुरकुरीत, त्याचप्रमाणे आतून एकदम सॉफ्ट असलेल्या ह्या वड्या रेडी झालेल्या आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा.